नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या आपल्या भागामध्ये तुम्हा रसिकांचं माझ्या रुचिरा चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. आपण आजचा अतिशय साधा असलेला प्रकार म्हणजे घडीची पोळी आपण करतो त्याप्रमाणेच पराठ्यासारखी अनेक घड्या घालून केलेली पोळी आणि त्याचा तयार होणारा गोड पराठा आपण तयार करणार आहोत. यासाठीची ही तयारी आहे. नेहमीसारखी कणिक भिजवलेली आहे, तेल, पिठी साखर, हे आहे तूप, साजूक तूप घरचं. पराठा ही खाद्यसंस्कृती उत्तरेकडची आणि आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये ती खूपच रुजलेली आहे. तिखटाचे म्हणजे सर्वांच्याच आवडीचे असलेले आलू पराठे, मग त्याचे प्रकार तरी किती, भाज्या घालून तयार केलेले, पनीर कांदा घालून, तर असे वेगवेगळे आपण पराठे बघतो. पूर्वीच्या काळामध्ये पोळी तयार केली जायची आणि पोळी तूप साखर हा सगळ्यांचा आवडता पदार्थ होता, एकदम साधा असलेला. पण माझ्या सासूबाईंनी केलेला पिठी साखर तूप वरून घालून जो पराठा केला तो आम्हाला खूपच आवडला. आता खूप वर्षांनी मी तो पुन्हा करते, म्हणूनच लहान मुलांना सुद्धा तो विशेष आवडेल. तूप साखर पोळी तर आवडतेच, पण हा गोड पराठा सुद्धा सगळ्यांना आवडेल. हे जुने पदार्थ आपण नवीन पद्धतीने पुन्हा ते आणतो आहोत. तर आपण बघणार आहोत गोड पराठा पिठी साखर आणि तूप घालून केलेला. कणकेप्रमाणे आपण याचा गोळा करायचा आहे. पोळी आधी पूर्ण करून घ्यायची आहे. आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं रोल करत मध्यापर्यंत, इकडून ही रोल करून असं मध्यापर्यंत. तवा आपण तापत ठेवलेला आहेच. यावर आता आपल्याला तूप सोडायचं आहे. छान ही बाजू आपली तयार होईल. असा हा मस्त पराठा झालेला आहे. त्याच्यावर आपण फक्त पिठी साखर घालणार आहोत. ही झाली एक पद्धत. मी तो आता काढून घेते. आपण आता यावर पिठी साखर घालायची आहे. असा खूप सुंदर पदर छान असा सुटलेला गोड पराठा तयार होतोय. ही मी पिठी साखर वरून लावलेली आहे. असा हा आपला तूप साखर पराठा तयार आहे. पहिल्या प्रकारचे गोड पराठे जे आपण बघितले तर ते आपण वरून पिठी साखर लावलेली आहे. आपण हे दुसऱ्या प्रकारचे बघूया. मगाच्या प्रमाणेच त्याच्या घड्या सुद्धा घालायच्या आहेत, रोल करायचा आहे. तूप आपण लावून घेणार आहोत याला.
आणि साखर आधीच घालणार आहोत. रोल करायचा याही बाजूने, या बाजूने आपल्याला पूर्ण रोल करायचा आहे. हा जसा आपण लच्छा पराठा करतो त्याप्रमाणे मध्ये हे करून घ्यायचा आहे. पोळी लाटायची. पराठा म्हटलं की तो थोडासा जाड पाहिजे. आपण यामध्ये तूप आणि पिठी साखर आधीच घातलेली आहे. हा जो पराठा होईल तो छान कुरकुरीत असा मस्त होईल. दोन्ही बाजूने तो छान असा भाजून घ्यायचा आहे खमंग. असा आपला मस्त फुगलेला खमंग गोड पराठा तयार आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपण बघू शकतोय की असा छानसा लच्छा पराठा पण गोड पराठा, दोन प्रकारांनी आपण पराठे हे दाखवलेले आहेत. गोड पराठे थोडंसं हवं असेल तर तुम्ही तूप लावू शकता. हा खाल्ल्यानंतर स्वीट डिश वगैरे याची काही गरजच नाही आहे, एकदम खूप सुंदर होतो. तेव्हा भेटूया अशाच निरनिराळ्या व्हिडिओंसह. धन्यवाद.